आणि ह्यांचा काय तो बोल.
पण आता
ते वीस रुपया दे म्हणा ह्यातली.
पन्नास रुपये वाटा.
वीस रुपयाची दे माझ्यापुरती. दोघी किती खाणार नाही. बांगरा गो वीस रुपयाची बाया अशी काय करतस?
खर्चाने तर काय घेऊ बोलता की महाग हात मच्छी.
ती घेते का नाही घेते आंधी?
मंगळवार आज
मंगळवार नाही टाकतो एक मांजा पण नाही.
नको बा, घ्या जय सद्गुरू भवानीला असा नको.
ते अवघीचे पाचच
आपण एक दोन त्यातली लोका नको घेऊ.
नको म्हणा जा.
<laughs>
तुझं पैसे पण नाही नेलंस आता किती झालं हिसाब कर.
तीनशे रुपये आहे झालं तर होऊन घे.
तर नाही पण नको बाय, आज घेऊन जातो मला वैद.
<laughs> पण देशी तेव्हा ना, देशी तेव्हा ना ये जा
हा व आता मी देताय चल दे काय देशील तो.
जा. मला जल्ला बोलायचं जा जा नरुबाई आलंय जा. नाही एकदा आवाज घेतला का लागलं.
हो एक तो चोर बोंबील दे तिथं आहे तो चोर बोंबील.
हा कुठं
हा बा बघ बस झाला. आणि बराटते का काय बाया?
का
मी तुला दुसरा जमेल देव हा शेणाचा आहे ना.
हो बघ भावल्या दुसरा मोठा आहे. मो मोठा आहे का बारका आहे?
काय पण मी जायचं आंघोळ करायची.
नको मी येते घेऊन मी बाबा याला हाक याला हाकलो आहे.
पहिलाच कस्टमर. हम्म.
आज काय वार?
मंगळवार उपास असतं काय?
उपास असता.
तर घरवाल्याचा उपवास असला म्हणून आपला नाही ना काय होईल.
<laughs>
हम्म. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. कोंबरो पण हरवलो. सगळ्यांना शुभ सकाळ. आपण आहो तला तालुक्यांच्या चोरवली गावात. आयल्या म्हावरा घेऊन, थोडासा मिक्स म्हावरा आहे आणि सुकाट बघूयात. ऐसा घेऊन आयल्या. शिमगो पण चालू आहे. सगळ्यांना शिमगोचो शिमगोचो हार्दिक हार्दिक शुभेच्छा. एकदम लाईव्ह कोंबडं हरवलं आपल्या व्हिडिओत. शिमगो चालू आहे. आपल्याला खेली पण भेटतील आता इकडे या एरियात फिरणाऱ्या. आता पाचच्या व्हिडिओ तुम्ही आमच्या गावांचं आणि दिघ्यांचं खेली देखलं, म्हणजे आमचे कोली लोका कशी नाचतात ना ती देखली. आता तुम्हाला ही मराठी कुणबी लोका कशी नाचतात ना ती पण दाखवीन.
काय देखलं तर काल काढलं असतं.
आज भेटतीन का ते नाही का तरी ते आणले आज इकायला.
यांचं नाही वाटतं गेलं अजून ना नाचक.
सुकाट आणि या वला म्हावरा आहे आणि या खारं बांगरानी बघूयात. तर वला म्हावरा देखा काय काय आहे. शिंगट्यो, सुरू बोंबील पण आहेत येत, हे कामेरा, काट,
शैलेश काय बोला आणलंय अगो उपास आहे.
मालवणी बांगडो, बोईट, ढोमा, काटेरा, असा बहुतेक म्हावरा मिक्स आहे. औरा सगळा आज इकावला आहे. चला चालली आमची आई. इकडं लवार पण आल्यात, कोयते बिते धार बीर करून देतात. लोखंड शिगी बिगी तयार करून देणार मस्तपैकी.
मी घेतो बाग पण व्यवस्थित घेतो.
नको, दीडशे नको.
बाग पण चांगला घेतो, म्हातारा माणसाकडनं नाही जास्त घ्यायचं.
नको रे बाबा. नको. अरे यार, तू म- तसं काय बोलू नको. मला पैसे मला देणारा पण पाहिजे ना. आता सण आलाय.
आहे रेंज आहे तुला?
नाही.
तिकडे जा रेंटला, ते तिकडे.
तर तिथं आहे रेंज.
तिकडं आम्ही काय नेहमीची माणसं आहे इथं.
नाही, रेंज आहे का?
हो, येतं एकात गाडी येतं इथं पण जिओ.
कुठचा सिम आहे तुझा? जिओ.
हम्म.
एअरटेलला काहीच नाही दाखवत.
एअरटेल नाही अजिबात इथं.
हम्म.
वाकड्या घरात
खेली नाही गेलो.
केली आज.
आज जाशील.
हो.
काल जाणार होतो ना सहा वाजता.
काल नाही, आज संध्याकाळी रात्री नऊ वाजता निघते.
हे.
कुठल्या गावात जाणार?
केली इथं गायमुखला जाऊ.
हं.
गायमुखवर ना काशोकल, उपशी, पेटकरचा कोण आणि गणेश नगर.
हं.
काल दगड गुम चालते ना खेळी.
हो, दगड नाव.
बघितला तुम्ही?
मी कुठे बघितलाय, पण तिकडे सगळी लोक विचारतात.
<laughs> विचारतात फक्त ना.
त्या महाशिवरात्रीला आलेली लोक ती पण विचारित तिकडची रत्नागिरी तिकडची.
हम्म. हो काय, आपल्या गावातली सोडून दिस.
आपले पण विचारे पण विशेष पण ती काय बाहेरची लोकांना, तर मामा तुमचाच चेहरा काय फोटोमध्ये आहे, मग तिथं मंदिर असे मला विचारे ढोरांच्या पाठी.
हा. हो काय, अरे, त्यांनी पण बघितलं वाटते.
वरीत नाही, नाही तर काय वरीत नाही.
मग अं, जाताना घेऊन ज- बाबूला न्यायचा आणि येताना घेऊन ये. तो येईल घेऊन, आम्ही देते त्याला पैसे.
आता एक दोघी येशील गाडीवर, पाच जणी निघाले तर पाच जणी येशील, एक दोघी नाही येणार.
असं कुठं कुठं शी कोण आहे पाच जणी यायला?
ते येतच चलत मग.
ते आता ह्या दोघी जणी येते आम्ही, गौरीला काही नाही येणार.
आता
गौरी बाया नाही धंदो केलं काय वाटतं पडलं, शाळेत शिकली जाम.
उपास आहे मंगळवार.
मच्छी नाही आणली.
आणलं ही काय होय बा.
कुठे दे मला मग वीस रुपयाची मकाने सांगत नको बाई काटेरी
मिरची नाही पण पण नाही.
काटेरी आहेत का?
मग ही काय मिरची दे देशील तर चांगली दे
ती तिची पोर पण खाता, आम्ही खायत नाही, पण ती आज उपवास आहे
मिरची दे जा टाकल्यांचा ती बस मच्छी
हा?
मोठा हा काय ग हा काय दे मग हो दे.
तो जे काय तो
खूप एक काढ तू टाकायचं एक काय माझ्या पोरी दे नाही हा एक टाक टाक तू.
चार चार दिली, चार चार दिले तुला जीभ दिले मग जा दे. काय वाटते खाऊ नका बाय
मी बघ तुला लावायचा जा, टाकल्यांचा.
मम्मी असं एक असं पावडर थोडं.
हो ह्याच्या होता बाय टाक ना लवकर.
ये बा काय बोलायचा you आईने टाकलं.
उगा आता आमची मोठी आहेत कशी सांगायची?
हो, ते घेत आहे.
नको.
काय मोठी आहेत आमची मग बाईक टाकवायचा थांब येत आहे.
तुला आणाय सांगितलं.
मम्मी
आई इकडून ये बाई.
मला घ्यायला घ्यायला
नको आताच घेती गौरी बायाचे चहा घेती बिस्किट आणलं बाबू नाही खाऊ
घ्यायला सांगितलं बाबून घेतला.
नाही घेतो. काल चहा घेतली त्याने.
ओय, हे बघ कुठं माझं बाळक कुठं गेलं?
मावशीने
आणि मग तुमच्या घरी सुकतच नाही पोरी बारी नाही तर घर याला
गेलते येतात, घेतात, खातात.
पान सुपारी.
नाही बामण येत.
त्या बघा आपल्या दोघींचं चाललंय.
ते
दोन सुकटा घेतली हो.
हो, दोन सुकटा घेतलेत खायला.
कालवण आला.
नाही तू दे तर मला दे.
शंभर रुपये पाव किलो, दीडशेचे अर्धा किलो.
ए बाई
नाही, वीस रुपयाची
काय मी पण घेऊ का काय करू? काय पण नाही ना, पण पोरा खायला आहे ना आली तर.
वीस रुपयाची तर पाच रुपयाला एक का देतात?
हजार रुपयाचा म्हावरा बोलशील.
तू बेस दे.
नाही बा.
आई एक ते त्या.
भाई ही सुकट कशी देतेस ना?
दीडशेचे अर्धा किलो.
दीडशेचे अर्धा किलो.
तीनशे रुपये किलो.
बाबूला दोन सुकटा बस.
रे बा, काय
हम्म.
बाबूला सुट्टा दिसेल का?
नाही,
आई देत नाही. सान्याचं का पाच देते?
पाच पाच पाचच वीस.
काटा येत ना बाबूला आणि देईल तर काय बाबा, काटा
शंभर रुपयाचे दे.
किती घेऊ? पाव किलो काय मग ते अर्धा किलोच घ्यायची ना.
अर्धा किलो.
चांगली आहे ना कालवण चांगलं
म्हणजे काय बघ तू कितीचं आहे सुकट.
हो दे मनापासून. मला खूप
लेस लाव नाही तर काय हे करू नको.
सूप सूप सुकट घ्यायला.
हे अर्धा किलो.
नाही, पाव किलो.
आई तू घेते.
घाबरू नको त्या बाबतीत.
ए मेघा. काय माझे ने- नेहमीची कामच आहे.
मना घेताय.
बाबू आता पाचवीला प्यायला.
काय मुंबईला काय?
ते पण महाग झाले.
मेघा देवा.
आता दुसरी सुकट आणायला
सांगतो. काय रे बाबू, चांगला आहे तू बोल.
म्हावरा मोठा मोठा आहे हो.
आई रे मा-
एवढा लेका डोकून जाईल, हा एवढा लेका डोकून जाईल, शंभरचे दोन डोकं जातील बघ.
तुम्ही डोकून टाकता, मी नाही टाकत.
डोकला?
बाबूला विचार
आम्ही कालवणात टाकतो डोकूल. हो काय?
टेचून टेचून त्याचा किती होईल? हा एवढा पोटला किती होईल बघ.
पोटला पण खावा मग.
पोर हा येईल म्हणून घेतला.
बोल बोल, तू बोल म्हणा. तू बोललीस तर काय लागेल बोल.
शंभर देऊ बघ भणी एवढा हा डोकून जाईल.
नाही. नाही.
हा एक एवढा डोकून जाईल.
नाही. शंभरची मच्छी पण आहे पण नाही जास्त आहे बघ.
मासे टोले ही
नाही.
दे गप, फोन करू नको. गप ग.
नाही बा.
झाली मग.
परत नाही यायची अशी मच्छी.
ह्या ढोकलांचा विचार नाही करी.
उन्हाचा कलिंगर.
ले रे, आमटी शिजवली उपास नाही.
मस्तपैकी मावशीने कलिंगर दिला.
आजकाल चिकूचा झाड तोडला दोघाही तर ती अं, बहिणी.
तर आता चोरवलीच्या बौद्धवाडीत आयल्या. मालती मावशी घेते वाटतं मच्छी. काय?
गेली बाहेर.
आपल्या पुढे गेले नाही तर माव घाला.
कुणीकडे बाहेर पडली?
काय माहिती आपल्याला.
बाबू त्याला हा करत हा लेकर कुठलं पण बाहेर पडते चालेल.
आ, आता हम्म. आली आली लगेच. नको, कलिंगण खाल्ला आता गावात.
मी आवाज घेतला पाहिजे.
हम्म, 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 हम्म.
लावायला टाइम अजून बघ बाई, ब- तोंडाला मशेरी नाही.
हम्म, हम्म.
अजून आत्ता जस इथं आला कारण काय झालं, बस झालं यार, किती घेते बिचारी देते.
नाही बापा नाही. पाचशे झाला.
शंभर पाव.
शंभर रुपये पाव.
तर आता आल्या कासेखोल गावात आणि या दुपारचा बाराचा कडक निंबार.
काटेरी ग्या खारं बांगर.
आणि या निंबराचा नियोजन आईन चांगला टॉवेल बांधवल तर डोकला आईन तर काहीच नाही बांधले. आज खेली नाही भेटले नाही कंचं.
नाही.
फायनली सगळं गुंडलून निघाल्यावर कासेखोल वर्षी डायरेक्ट आता घरा जावाला.
आता कारवाले घ्यायला जा.
आज काय तुम्हाला टाईम वगैरे सांगता नाही आला, कारण मी घड्याळ विसरले. आणि आता आईने पण डोक्याला बांधला आणि मीनी पण डोक्याला बांधला.
चल फिर.
जन्मला एक हिरा, नाव तयाचे तुला सांगतो, ऐकून घे शाहिरा. गरीबामध्ये गरीब घरचा जन्मला एक हिरा, अहो जन्मला एक हिरा, नाव तयाचे तुला सांगतो, ऐकून घे शाहिरा. अरे महाराष्ट्रामध्ये सुर शिवाजी महाराजांचे गुण, अहो महाराजांचे गुण, बहीण म्हणून परत केली सुभेदाराची सुना.
जिकडे इकावला गेलेलं तिकडे नाही, पण आमच्याच गावात येऊन हे खेली भेटलं. आपल्या तला तालुक्यांचा साथ कासेवाडी गावचा मस्त एकदम तयार होऊन आल्या ते. गायरोणे गावचे खेली खारगावमध्ये आलेत.